वर्षभर उत्पादन देणारं पीक म्हणून लिंबाकडे पाहिले जातं, त्यामुळे बरेच शेतकरी लिंबू लागवडीकडे वळताना दिसत आहेत. लिंबाला वर्षभर मार्केट असलं तरी ठराविक म्हणजे मे जून महिन्यात चांगला भाव मिळतो, त्यामुळे योग्य पद्धतीनं लिंबू बागेचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून लिंबू बाग लागवडीविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. लिंबू हे बहुवर्षीय फळझाड असल्यामुळे लागवडीसाठी मध्यम काळी, हलकी, मुरमाड, पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. जास्त चुनखडी व क्षार नसणारी जमीन लागवडीस योग्य असते. जमिनीचा सामू सहा पॉईंट पाच ते आठ असावा. भारी पाणथळ, चोपण तसेच रेताड खडकाळ जमिनीची लिंबाची लागवड करू नये. आता आपण लिंबाच्या लागवडीविषयीची माहिती घेऊयात. लिंबू लागवडीपूर्वी जमीन उभी आडवी नांगरट करून दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या द्याव्यात. लागवड चौरस पद्धतीनं सहा बाय सहा मीटर अंतरावर एक बाय एक बाय एक मीटर आकाराचे खड्डे खोदावेत. चांगली माती किंवा पोयटा, चार ते पाच घमेली शेणखत, एक किलो निंबोळी पेंड, दीड ते दोन किलो सिंगल सुपर फॉस्फेटच्या मिश्रणाने खड्डे भरावेत. सुधारित जाती लागवडी साई शरबती, फुले शरबती या वाणांची निवड करावी. लिंबाची रोपे कृषी विद्यापीठाची रोपवाटिका किंवा शासकीय नोंदणीकृत रोपवाटिकेतून खरेदी करावी. लिंबाची लागवड पावसाळ्यात म्हणजे जून जुलैमध्ये करावी. रोप लागवडीच्या वेळी शेंड्याकडील चार ते पाच पाने ठेवून बाकी सर्व पाने काढून टाकावीत. आता आपण लागवडीनंतर काय काळजी घ्यायची ते पाहूयात. दीर्घकाळ दर्जेदार फळांचे उत्पादन मिळवण्यासाठी झाडांचा सांगाडा व खोड मजबूत होणं आवश्यक आहे. तसेच झाडांना वळण देणं देखील आवश्यक आहे. पण पहिली दीड ते वर्ष कसलीच छाटणी करू नये. रोपे दोन वर्षाची झाल्यावर वळण द्यावे, त्यासाठी आवश्यक तेवढी छाटणी करावी. पूर्ण वाढलेल्या झाडाचे मुख्य खोड जमिनीपासून साधारणपणे पंच्याहत्तर सेंटीमीटर पर्यंत सरळ असावे. या उंचीवर चाहू बाजूला विखुरलेल्या स्थितीत तीन ते चार जोमदार फांद्या ठेवाव्यात. मुख्य खोडावर आलेली फूट अंकुर अवस्थेत असतानाच काढत राहावी. दाट झालेल्या आणि रोगट फांद्या आणि पानसोट काढून टाकावेत. छाटणी केलेल्या जागेवर दहा टक्के बोर्डो पेस्ट लावावी. रोपांना नियमित पाणी द्यावे. यासोबतच खत व्यवस्थापन, जोमदार वाढ आणि अपेक्षित उत्पादनासाठी नियमित खत पुरवठा आवश्यक आहे. आता हवामानाचा विचार केला असता जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यात झाडांना नवीन पालवी येते. अशा वेळी नियमित खतांचा पुरवठा करावा. कागदी लिंबाच्या झाडाला वर्षभर पालवी आणि फुले येण्याची प्रक्रिया सुरू असते, पण उन्हाळ्यात येणाऱ्या लिंबाला जास्त भाव मिळतो. त्यामुळे या काळात लिंबू फळे येण्यासाठी हस्तबहाराचे योग्य पद्धतीने नियोजन करणं आवश्यक आहे. लिंबूवर्गीय झाडांना बहर येण्याकरता झाडाची वाढ करणाऱ्या अन्नद्रव्यांचा संचय होणं गरजेचं असतं. अन्नद्रव्यांचा संचय झाडाच्या फांद्यामध्ये झाल्यानंतर पोषक हवामान मिळताच बहराची फुले नवी सोबतच दिसू लागतात. लिंबाला चांगला भाव मिळण्यासाठी लिंबू बागेत अंबिया बहार, मृग बहार आणि हस्तबहार असे तीन बहार धरता येतात. अंबिया बहाराची फुलधारणा ही जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान होऊन फळांचं उत्पादन जून ते ऑगस्ट या महिन्यात मिळते आणि उत्पादन भरपूर मोठ्या प्रमाणात मिळते. पण या काळात बाजारात फळांना फार कमी भाव असतो. मृगबहाराची फुलधारणा जून जुलै महिन्यात होऊन फळांचे उत्पादन नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मिळते आणि या फळांची चकाकी आणि प्रतही चांगली असते, पण या फळांना देखील बाजारात फार कमी दर मिळतो.
तर हस्तबहाराची फुलधारणा ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान होते आणि फळे मार्च मे महिन्यामध्ये काढणीस येतात. या काळात मात्र फळांना मागणी आणि दरही चांगला असतो. जास्तीत जास्त बागायतदारांचा कल हा हस्तबहाराकडे असतो, पण हा बहर सहज घेता येत नाही, कारण लिंबूवर्गीय फळझाडांमध्ये साधारणतः आंबिया बहार साठ टक्के, मृगबहार तीस टक्के तर हस्तबहार दहा टक्के येतो. त्यामुळे हस्तबहार घेण्याकरता शास्त्रीय दृष्टिकोन ठेवून मशागत, खत व्यवस्थापन आणि सजीवकांचा उपयोग करावा लागतो. हस्तबहार घेण्यासाठी आवश्यक असलेला पाण्याचा ताण देणे पावसाळ्यात शक्य होत नाही, त्यामुळे हा बहर घेण्यास अडचण येतात. त्यामुळे लिंबाला जर चांगला भाव मिळवायचा असेल तर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हस्तबहाराचं नियोजन करावं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.